पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील रथ उत्सवाला वारकरी संप्रदायात विशेष महत्त्व आहे. कार्तिकी एकादशी निमित्त आज रथ प्रदक्षिणा काढण्यात आली होती. संत भानुदास महाराजांनी विजयनगरहून श्री विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरला आणली होती. त्या दिवसाची आठवण म्हणून कार्तिकी एकादशीस रथ काढण्यात येतो. ऐतिहासिक संदर्भ: इसवी सन अठराशे दहा मध्ये सांगलीच्या पटवर्धनांच्या प्रोत्साहनाने रथयात्रा व राजपूजा सुरू झाली असे मानले जाते. रथप्रदक्षिणा एकादशीच्या दुपारी खाजगीवाले वाड्याजवळून या ग्रामप्रदक्षिणेला सुरुवात होते आणि भाविक हा रथ ओढतात. रथातील मूर्ती: रथाच्या आत श्री विठ्ठल, पांडुरंग, राही आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती असतात. या मूर्तीच्या रथातून नगरप्रदक्षिणा केली जाते. रथाचे मानकरी: पंढरपूरच्या पांडुरंगाच्या रथाचा मानकरी वडार समाज आहे. रथ उत्सव सोहळ्यात रथाला हात लावण्याचा मान त्यांना मिळतो, जो अत्यंत भाग्याचा मानला जातो. पंढरपूरची ही रथयात्रा म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सांस्कृतिक परंपरेचा एक मोठा सोहळा असतो, ज्यात लाखो भाविक सहभागी होतात.